नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मीही अगदी मजेत. कवितेवरून तुम्हाला लक्षात येईलच. कवितेचं नाव आहे खोटंच खरं. खोटं खोटं उगाच खोटं तुम्हा आम्हा माहीत होतं, तरी आपण तेच केलं, तरी आपण तेच केलं. आपलं वचन कुठे गेलं? म्हटलं होतं खरं खरं, म्हटलं होतं खरं खरं सांगत जाऊ भलं बुरं, शेवटी मात्र खोटं बोललोच, शेवटी मात्र खोटं बोललोच. आपण सूर लावला तोच. समोर जेव्हा आलो, समोर जेव्हा आलो तेव्हा वाटलाच एकमेकांचा हेवा. म्हणालोच आपण चाललंय मस्त, शब्दांवर आपल्या आपलीच गस्त. चुकून सुद्धा म्हणालो नाही, चुकून सुद्धा म्हणालो नाही, काहीच मस्त चालू नाही. वाटलीच लाज, पडलाच प्रश्न, खऱ्याहून बरं खोटंच हसणं. पुन्हा पुन्हा तसंच बोलतो, पुन्हा पुन्हा तसंच बोलतो, एकच विचार मनात घोळतो, कसं बोलू ना मीच खरं, कसं बोलू मीच खरं, दिसणार नाही ते बरं. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे असं म्हणत राहून मनाशी पक्की बांधतो खूण. जनाची रीत आहे अशीच, जनाची रीत आहे अशीच, पोहावे कशाला उलटे मीच. बोलू खोटं, बोलू खोटं, खोटंच हसू, हळूच नंतर अश्रू पुसू, हळूच नंतर अश्रू पुसू. धन्यवाद.